हॉटेल सात बारा आठचा उतारा या हॉटेलचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विविध व्यंजनांच्या खवय्यांसाठी चविष्ट, रुचकर अशा जेवणाची मेजवानी देणारे म्हणजेच सात बारा आठ अ उतारा या हॉटेलमध्ये मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या जीवनाशी जोडलेले नाव म्हणजे सात बारा आठ अ उतारा या नावाने नवीन सुरू झालेल्या हॉटेलमध्ये स्पेशल मटका मटन, स्पेशल कंदोरी मटन, स्पेशल अख्खा मसूर अशा विविध प्रकारच्या डिशेस स्वच्छ किचन आणि उत्कृष्ट क्वालिटीमध्ये केजकरांना मिळणार आहे.
पण आता जे नॉनव्हेज खाणारे लोक आहेत त्यांना एक चांगली चव मला वाटतं ही सात बारा आठ आठचा उतारा आपल्या सगळ्यांना देणार आहे. व मला अभिमान आणि कौतुक याचं वाटतंय की आज अ, सर्व तरुण पिढी हे नोकरी नाही, आम्ही बेरोजगार आहेत किंवा ह्या डिप्रेशनमध्ये न जाता व्यवसायाच्या माध्यमातून या तरुण पिढीने जो निर्णय घेतलेला आहे की स्वतःच्या पायावरती स्वतः उभं राहणं, आणि तुम्ही खरंच सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहात. तुमच्याकडून बरेच नवीन अ, युवकांनी आदर्श घेतला पाहिजे किंवा बेरोजगारी आहे किंवा म्हणून अ, रडत न बसता स्व- स्वयंभू आणि स्वतःच्या जिद्दीने आपण हा अ, व्यवसाय उभा केलाय, त्याबद्दल मला खरंच तुमचं कौतुक वाटतं.
आहे.
त्यासाठी.
तर अ, निश्चितच सातबारा म्हणलं की असं हार्ट टू हार्ट कनेक्शन लागल्यासारखं होतंय की शेतकऱ्यांचं कुठंतरी अस्तित्व आणि हे सगळंच दिसतं. तर या ठिकाणी खूप चांगलं व्यवस्थापन दिसत आहे. अगदी मी कालच मला पत्रिका द्यायला आल्यानंतर सांगितलं की ज्या फिलिंग्स आहेत, नावावरून त्या जेवताना फिलिंग आल्या पाहिजेत, त्या पद्धतीचं थोडं करा. आणि इथं बघायला आल्यानंतर अगदी त्याच पद्धतीचं सगळं वातावरण दिसत आहे. तर निश्चितच तुमच्या या व्यवसायाला जनविकास परिवर्तन आघाडीकडून केज नगरपंचायतची नगराध्यक्ष म्हणून संपूर्ण केजवासियांच्या वतीने आणि नगरपंचायतच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते आणि तुमची.
सात बारा आणि आठ चा उतारा जे हॉटेल व्यवसाय जाधव बंधू, बोबडे बंधू आणि पवार बंधू या युवकांना हा व्यवसाय या ठिकाणी सुरू केला आहे. अतिशय या तिन्ही कुटुंबांना मी अगोदर शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की हा व्यवसाय उत्तम असं या ठिकाणी चालावा. कारण आपण पाहत होतो की नगर आसन, पुणे आसन, लातूर आसन या ठिकाणी असे मोठमोठे हॉटेल व्यवसाय उभा राहतात, पण केजमध्ये सुद्धा असे व्यवसाय, असे स्ट्रक्चर या ठिकाणी हॉटेलचे तयार होतं, हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आता.
फॅमिलीसाठी स्व- स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. आपल्याकडे फॅमिली स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. तसेच आपल्याकडे बाकी लोकांसाठी पण व्यवस्थित कॅबिन्स बनवलेले आहेत. आपल्याकडे घरगुती मसाल्यातील अ, कंदुरी मटन, स्पेशल कंदुरी मटन ठेवले, मटका मटन आहे आणि तसे वेगवेगळ्या प्रकारचे आपण डिशेस व्हेजमध्ये पण अख्खा मसूर, प- पनीरमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आपण ठेवलेल्या आहेत. अ, म्हणजे स्पेशली खवय्यांसाठी जे ला- लागणाऱ्या गोष्टी आहेत आपल्याकडे आपण अवेलेबल केलेल्या आहेत. तसेच आपल्याकडे क्लीन टॉयलेट आणि प्रशस्त पार्किंग आणि आपण भविष्यामध्ये इकडे मुलांसाठी प्ले एरिया पण करणार आहोत, म्हणजे घसरगुंडी, झोका वगैरे त्यांना पण एन्जॉयसाठी. आणि फॅमिली सेक्शन मध्ये आपण अ, ज्यांच्याकडे लहान ब- बाळ आहे त्याची पण व्यवस्था केलेली आहे, लाईक पाळणा वगैरे असं बनवून बनवून ठेवलेलं आहे स्वतंत्र. आणि आपल्याकडे व्हेज आणि नॉन व्हेज हे स्वतंत्र किचन आहे, म्हणजे व्हेजचं आणि नॉन व्हेजचं एकत्र आपण करणार नाही. ज्यांना प्युअरली व्हेज हवे त्यांना प्युअरली व्हेज मिळेल आणि ज्यांना नॉन नॉन व्हेज हवे त्यांना नॉन व्हेज मिळेल. आपली मुख्य शाखा ही बीडमध्ये आहे, दुसरी शा- शाखा घाटसावळीला आहे, तिसरी वडवणीमध्ये आहे आणि चौथी आता आपण इकडे केलेली आहे. केवळ एकच आवाहन करेल की तुमचे जे खवय्ये जे खवय्ये आहेत त्यांची जी म- म- मन खा- खायची इच्छा आहे, म्हणजे चव त्यांना जी हवी हवी आहे त्या चवीपेक्षाही चांगली चव आमच्याकडे मिळेल. आमच्याकडे स्वच्छता, सर्व्हिस, चव आणि रेट हे सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळण्याचं कारण तुम्ही आम्ही तुमच्यासाठी ओपन केलेलं आहे.
केजपासून जवळच असलेल्या अंबाजोगाई रोडवर भारत पेट्रोल पंपासमोर हॉटेल सात बारा आठ उतारा आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. खवय्यांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी अशी विनंती जाधव, बोबडे आणि पवार परिवारांनी चोवीस सातच्या माध्यमातून केली आहे.